नमस्कार मित्रांनो, आज माझा शेवटचा दिवस असे म्हणत एका मराठी अभिनेत्रीने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. त्यामुळे या अभिनेत्रीचे प्रेक्षकही प्रचंड भावूक झाले आहेत. ही अभिनेत्री म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज आहे. मित्रांनो, अभिनेत्री वल्लरी विराज ही सध्या झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीलाच्या भूमिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र नवरी मिळे हिटलरला ही मालिका आता येत्या काही दिवसातच बंद होणार आहे आणि आज या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे मालिकेतील लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज हिने सोशल मीडियावर एक अतिशय भावूक पोस्ट शेअर केली आहे. शूटिंगचा शेवटचा दिवस. तुम्हाला माहीत आहे, जेव्हा लोक तुम्हाला विचारतात की तुम्हाला कसं वाटते आणि तुम्हाला नक्की माहीत आहे की तुम्हाला कसे वाटते, पण ते शब्दात मांडता येत नाही. मी लीलाला निरोप देत आहे, मी खूप मिस करेन, असे म्हणत वल्लरी विराजने पोस्ट शेअर केली आहे. या मालिकेमध्ये एजे आणि लीलाची जोडी प्रचंड गाजली. त्यामुळे तिच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी कमेंट्स करत आम्ही देखील या मालिकेला आणि तुला खूप मिस करू वल्लरी असं म्हटलं आहे. तर नवरी मिळे हिटलरला ही मालिका तुम्ही पाहायचे का आणि ही मालिका तुम्हाला आवडते का, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.